Audio Jungle. Audio Jungle.
मिरज आगारात नव्याने दाखल झालेल्या 5 बसेसची माजी पालकमंत्री, खासदार, आमदारांच्या हस्ते लोकार्पण. माजी पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे, खासदार विशाल पाटील, आमदार इद्रिस नायकवडी यांच्या उपस्थितीत. भंगार बसेसचा सामना करावा लागणाऱ्या राज्य परिवहन महामंडळाच्या मिरज आगारला नव्या कोऱ्या अत्याधुनिक 5 बसेस मिळाल्या. मिरज आगारच्या गेल्या 2 वर्षात अनेक बसेस भंगारात काढाव्या लागल्या आहेत. त्यामुळे प्रवाशांना बसेसची कमतरता भासत आहे. काही बसेस नादुरुस्त झाल्यामुळे लांब पल्ल्याच्या सेवा देण्यासाठी अडचणी महामंडळाकडे निर्माण झाल्या आहेत. यामुळे परिवहन महामंडळाकडे मिरज आगाराकडून 20 बसेसची मागणी करण्यात आली होती. त्यात शहरी भागाला 10 आणि ग्रामीण तसेच लांबच्या टप्प्यासाठी 10 अशी मागणी करण्यात आली होती. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी पहिल्या टप्प्यात 5 बसेस मंजूर करून 5 बसेस ताफ्यात सामील झाल्या. कागदोपत्री प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर सोमवार दिनांक रोजी सकाळी 11 वाजता आमदार आणि माजी पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे, खासदार विशाल पाटील, आमदार इद्रिस नायकवडी यांच्या हस्ते या बसेसचे लोकार्पण करण्यात आले. तर माजी पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे आणि खासदार विशाल पाटील यांनी नव्या कोऱ्या बसमधून फेरी मारून बसमध्ये बसण्याचा अनुभव घेतला. माजी पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांनी परिवहन खात्याकडे मिरज आगारासाठी आणखी बसेसची मागणी केली असून लवकरच आणखी बसेस मिरज आगारात दाखल होतील असेही सांगितले. यावेळी अनेक माजी नगरसेवक, महायुतीतील भाजप, राष्ट्रवादी अजित पवार गट आणि शिवसेना शिंदे गटातील पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. 41 सीटच्या या बसमध्ये अत्याधुनिक सेवा आहेत. त्यामध्ये रिव्हर्स कॅमेरा आहे, ऑटोमॅटिक डोअर सिस्टीम आहे, अग्निविरोधी सुविधा यामध्ये आहेत, पुश बकेट सीट, आरामदायी सीट, प्रत्येक सीटला मोबाईल चार्जर आदी सुविधा यामध्ये देण्यात आल्या आहेत.
चल माग सर, माग सर, सर माग सगळेजण या. ओ या इकडं.
काय तुमचं काय काम पुढं?
अंदा माग आहे बरोबर तुमच्या.
नारळ फोडायचा घ्या.